नाव सांगा तुमचं.
सुभाष मते, त्र्यंबक रोड, मैरावणी, धुडगाव.
सर, काय त्रास आहे तुम्हाला?
माझ्या मणक्यांमध्ये 5 गॅप होते.
5 मणक्यांमध्ये गॅप होता.
डॉक्टरांनी हो, डॉक्टरांनी मला ऑपरेशन करण्यासाठी सांगितलेलं, सजेस्ट केलं होतं.
डॉक्टरांनी तुम्हाला डायरेक्ट ऑपरेशनच करायला सांगितलंय. तर आज तुम्हाला कसं कळलं आमच्या सेंटरचं?
मी नातेवाईकांकडनं फेसबुक, इन्स्टाला तुमचे व्हिडिओ बघितले, त्या पद्धतीनं मला समजलं आणि मी तुमच्याकडे आलो.
बरं, आज तुमची दुसरी सेटिंग आहे, बरोबर?
दुसरी सेटिंग आहे.
आज दुसऱ्या सेटिंग, पहिल्या सेटिंगमध्ये तुम्हाला किती आराम मिळाला सर?
पहिल्या सेटिंगमध्ये मला साधारण 30-35% आराम भेटला. मला स्वतःला चालता येत नव्हतं, मी स्वतः चालायला लागलो. चांगल्या पद्धतीचा आराम भेटला, त्याच्यामुळे मी दुसऱ्यांदा आलो आहे तुमच्याकडे.
ओके, नमस्कार सर. आज आपण ट्रीटमेंट करूया, दुसरी सेटिंग आपण करतोय आज.
नमस्ते.
हां, ठीक आहे.
ओके.
किती दुखते?
खूप दुखतंय.
खूप.
हो.
इकडं, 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 इथं,
नाही, जास्त
इथं जास्त दुखतंय. ठीक आहे, आपण सेट.
बऱ्यापैकी दुखायचं, खूप दुखायचं हो.
आता आता टक्केवारीत
काहीच नाही दुखत. टक्केवारी नाही, 90% फरक आहे असं नाही.
अरे वा.
हा ना, एकदम नरम, 100%.
आता बघ, पोट कसं वाटलं तुम्हाला? हलकं वाटलं ना?
नमस्कार, सह्याद्री आरोग्यवर्धनम, गाव बोरखिंड, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र. आज आपले नाशिकवरून पेशंट आलेले आहे. त्यांचं आज दुसरी सेटिंग आहे. तर फर्स्ट सेटिंगमध्ये त्यांना किती आराम मिळाला होता आणि आज सेकंड सेटिंगमध्ये त्यांना किती आराम मिळाला, आपण त्यांच्या शब्दात ऐकूया. त्यांना काय त्रास होता पहिले त्यांच्या शब्दात ऐकूया. नमस्कार सर.
नमस्ते.
सर, आमच्या सह्याद्री आरोग्यवर्धनला भेट देण्याच्या अगोदर तुम्हाला काय त्रास होता सर?
मला 5 मणक्यांमध्ये गॅप सांगितला डॉक्टरने, ऑपरेशनचं सजेस्ट केलं होतं.
ओके.
हाय प्रकारच्या पेन किलर दिल्या.
किती रुपयाची पेन किलर खायचे तुम्ही एका दिवसात?
मी साधारण 70-75 रुपयाची एका वेळेस पेन किलर खायचो.
बाप.
त्यांनी मला लघवीला त्रास व्हायला सुरुवात झाली होती.
अरे बापरे.
किडनीवर लोड येत होता असं डॉक्टरांचं म्हणणं आहे आणि डॉक्टरसुद्धा तीच गोळी द्यायची मला.
ओके.
तेव्हा पेन थांबायचं. परंतु मागच्या शुक्रवारपासनं आज 8 दिवसामध्ये मला साधारण पहिल्या पहिल्या वेळेस जेव्हा आलो तर मला 30% फरक पडला. आज 60-65% फरक पडतोय. ज्या पायाच्या वेदना होत्या, मुंग्या होत्या, कमरेचा जो त्रास होता, चालताना टॉयलेटला बसताना जो त्रास होता, तो माझा जवळजवळ 60-65% आज कमी झाला आहे.
आणि सर, आपण चेक करता करता बघितलं का तुमची नाभीची सेटिंग पण बिघडलेली होती?
नाभीची सेटिंग मला स्वतःला कधी वाटलं नाही का माझी नाभी सरकलेली. माझं जे पोट साफ होत नव्हतं किंवा पचनाचा जो त्रास होता तो मला जाणवत सुद्धा नव्हता. परंतु इथं चेक केल्यानंतर ती एक 5 मिनिटामध्ये तिची अशी सेटिंग झाली का माझं पूर्ण पोट इतकं मऊ झालं का भयंकर मऊ झालं.
आपण ज्यावेळेस चेक केलं त्यावेळेस आपण दाबलं तर पोट दुखायचं तुम्ही?
खूप भयंकर वेदना झाल्या त्या ठिकाणी, चारी बाजूने वेदना झाल्या. आणि नाभी सेटिंग झाल्यानंतर आज एकदम असं प्रफुल्लित आणि आनंदी, एनर्जी
बरोबर.
सारखं वाटतंय आज असं.
म्हणजे ज्यावेळेस आपण नाभी सेटिंग करायच्या अगोदर त्यांचे चेकअप केलं त्यावेळेस पोटाला टच केलं तरी पोट दुखत होतं. पण सेटिंग केल्यानंतर आपण त्यांच्या चारी बाजूंना दाबून बघितलं, पोटाची सगळी प्रक्रिया करून बघितली, पण त्यांना नंतर वेदना झाल्या नाही. म्हणजे नाभी त्यांची प्रॉपर सेट झाली आणि त्यांना पोट पण एकदम हलकं वाटायला लागलं.
100%.
सर, किती दिवसाचा त्रास होता हा तुमचा कमरेचा?
हो हो. हा साधारण कमरेचा मला एक 8-9 महिन्याचा त्रास होता.
8-9. आणि त्याच्यामध्ये तुम्ही किती डॉक्टरांशी संपर्क झाला तुम्ही?
मी डॉक्टर नाव घेऊन सांगतो,
नाही नाही, नाव नका घेऊ, फक्त किती डॉक्टर झाले?
2 डॉक्टरांचे माझे चांगले संपर्क झाले, नामांकित हॉस्पिटलचे सुद्धा डॉक्टर आहे त्याच्यामध्ये.
ओके.
खर्च खूप झाला, विषय खर्चाचा नाही आहे, पण त्याच्यावर फरक पडला पाहिजे.
तर सर, तुमचं तर झालंच, पण तुम्हाला बरं वाटलं म्हणून तुम्ही ताईंना पण आणलं, मॅडमला पण आणलं.
माझ्या मिसेसला पण घेऊन आलो.
तर मॅडमला आणायच्या अगोदर तुम्ही काय त्यांच्या ट्रीटमेंट केला दुसरीकडे?
तिच्यासाठी पोटाचे इंडोस्कोपी केली, गोलोस्कोपी केली, बद्धकोष्ठेचा त्रास सांगितला, सगळे पथ्य झाले, खूप हाय पॉवरच्या गोळ्या झाल्या, परंतु कुठलाही खर्च माझा 60,000 ते 65,000 रुपये दोन्ही चेकअपला झाला.
आणि खर्च किती झाला सर? खर्च किती झाला? फक्त चेकअपला त्यांना फक्त 60 ते 65 हजार रुपये फक्त चेकअपमध्ये खर्च झाला. ट्रीटमेंट नाही झाली त्याच्यामध्ये, फक्त चेकअपच झालं आणि निदानही काही लागलं नाही. निदान लागलं काही?
काहीच निदान लागलं नाही.
बरं, आमच्याकडे आल्यानंतर तुम्हाला किती सेकंदात आम्ही निदान दिलं?
आज 10 मिनिटामध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या.
त्यांचा पण पोटाचा भयंकर त्रास होता, त्यांच्या पोटाची सेटिंग आपण केली आणि आज त्यांना जवळजवळ किती टक्के बरं वाटलं? त्यांना आज 50% त्यांना आज बरं वाटलंय.
व्हिडिओ बघणाऱ्यांसाठी सर काय सांगू शकता तुम्ही?
हे बघा, जिथं सायन्स संपतं तिथं अध्यात्म चालू होतं, जिथं डॉक्टर संपतं तिथं आयुर्वेदिक चालू होतं. आयुर्वेदाला मरण नाही आहे, आयुर्वेदासारखे गुण नाही आहे, थोडा रिझल्ट उशिरा भेटतो, परंतु सरांकल आल्यानंतर त्यांची जी ट्रीटमेंट किंवा जो अनुभव आहे त्या अनुभवाचा खूप मोलाचा अनुभव आहे. त्याच्यामुळं जे प्रेक्षक व्हिडिओ बघत असतील त्यांना एक आत्मविश्वासाने, आणि जर फरक पडला तरच सांगू शकतो, नाही तर खोटं बोलण्यात कधी पांडुरंगाने आपल्याला सांगितलं नाही, तर कधी बळजबरी केली नाही.
काही अर्थ नाही. म्हणजे आम्ही बळजबरी तर केली नाही तुम्हाला बोलायला.
आणि माऊली ज्ञानेश्वरांचा पाईक आहे, वारकरी संप्रदायाचा पाईक आहे, ह्या हिशोबाने खूप चांगला फरक पडतो. तर प्रत्येकाने इथं साधारण एक वेळेस येऊन बघा, फरक पडला तर या, बट अन्यथा येऊ नका तुम्ही.
एक विजिट स्वतः नक्की करा, स्वतः अनुभव घ्या.
नक्की करा,
कोण काय सांगतं कोण नाही सांगतं त्याच्यावर विश्वास ठेवू नका, कारण की व्हिडिओमध्ये चांगले पण कमेंट असतात आणि वाईट पण असतात.
एकदम खरं आहे ते. वाईट पण कमेंट असतात, वाईट कमेंट देणारच आणि तो प्रत्येकाचा अधिकार आहे.
सर या कमेंटवरून तर एक माझ्या लक्षात आलं का सर तुम्ही आमचा पहिल्यांदा व्हिडिओ बघितला किंवा तुम्हाला कोणीतरी आमच्या व्हिडिओबद्दल सांगितलं तर तुम्ही काय प्रतिक्रिया केली होती?
हो, नाही, मी प्रतिक्रिया केली होती. असे खूप डॉक्टर आहे, खूप जाहिराती आहे, कारण व्हिडिओ इंस्टा फेसबुक याच्यावर जाहिराती खूप येतात, परंतु काही निवडक असे आहे का चांगल्याबरोबर वाईट सुद्धा, वाईटाबरोबर चांगले सुद्धा रगडले जातात, त्या पद्धतीचं असं झालं.
खूप असतात, बरडले जातात.
पण इथं आल्यानंतर जो अनुभव भेटला, आज स्थानिक पंचकृषीमध्ये डॉक्टरांचा काही नामलेश नाहीये, बाहेरच्या लोकांना खूप आहे, पण स्थानिकांनी सुद्धा येऊन एकदा व्हिजिट करायला पाहिजे, अनुभव घ्यायला पाहिजे का काय फरक पडतो. आपल्या जवळच आपल्याला कधीच चालत नाही.
<laughs> आता ऑल इंडियातून इथं पेशंट येत असतात, फक्त आपल्या स्थानिक लोकांना ते माहिती नाही.
100% स्थानिक लोकांना माहीत नाही, तर स्थानिकांनी पंचक्रोशीतल्या लोकांनी यावा, डॉक्टरांकडे वाह्यात पैसे घालू नये, शेतीला भाव नाही आहे तरी पण आपण डॉक्टरांना आपल्या इलाजासाठी जगण्यासाठी खूप पैसा खर्च करतो. तर आयुर्वेदावर तुम्ही केव्हाही या, इथं कमी पैशामध्ये आणि नाममात्र शुल्क घेताना, नाममात्र घेता.
नमस्कार, सह्याद्री आरोग्यवर्धनम, गाव बोरखिंड, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र.